खर्चायला पैसे.
आता काय करत नाही.
साहेब, मी पाया पडतो. बसा, तुला बसा कळत आहे.
आईच्या गावात राठोड राठोड बघ कसा नाचत आलाय, जावाय आला म्हणून. तसं नसतं करायचं.
अरे देवा, माझा जवळ आला.
बसा गाडीत, तुम्हाला सोडवतो.
आनंद झाला साहेब, आनंद झाला. देवा शपथ, तुम्ही भेटले तर आनंद झाला साहेब.
फुल टाईट दिसतंय.
नाही साहेब.
काय पेलाय की तुम्ही?
काय नाही, काय नाही.
दारू नाही पेला?
नाही, थोडीफार पिलो असेल.
थोडीफार झुलतच डुलतच छबीने आलाय तुमचं थोडी.
नाही, लोकांना सांगितलं जवळ आले, त्याच्यामुळे धावतच आलो साहेब तुमच्या नावाप्रमाणे.
कुठून बघितलं?
देवाशपथ.
कुठून बघितलं?
नाही, मी नाही बघितलं, पण लोकांनी सांगितलं जवळ आले गावात.
कोणी सांगितलं? होय. आता आम्हाला पूजाच्या आईकडे जायचं होतं, तर पूजाचे बघा हे मानलेले वडील भेटले. तिकडून या, इकडून पलीकडून या.
त्या मटणावाल्याने व्हिडिओ काढायचं, त्याच्यामुळे ते तुम्हाला लगेच येते आहे की नाही?
मटण दिलं का नाही? चला आता मटण घ्यायचं इथून, म्हणजे आपल्याला नाही खायचं, देवाला गेलतो आपण. चला तिच्या पप्पाला घेतलंय गाडीमध्ये, पण त्यांचं चाललंय काय काय चाललंय?
काय नाही साहेब, माझ्या मुलीचे दिवस असे होते की त्याचे जो त्यांच्या सकाळी उठले की त्यांच्या पायात चप्पल नव्हत्या बिलकुल.
कसे होते? हा
ते माझ्या संग भंगार वेचायच्या, भंगार.
हा.
हा, ते भंगार वेचल्यानंतर पप्पा मी एवढं वेचलं हो, स्वामी म्हणून सांगायचं की पप्पा आईपेक्षा मी जास्त वेचला. आई कमी वेचली का? तुझी आईनं कमी वेचलं का भंगार? हा, मग तिच्या आईला कमी पैसे द्यायचे आणि पूजेले जास्त पैसे. म्हणजे पैसे नव्हते त्यावेळेस 2007ले. त्यावेळेस साहेब काहीच नव्हतं हो.
ते
माझ्या मुलीच्या मनात बी काही नव्हतं, आईच्याही मनात काही नव्हतं. बिचारी लेकरं माझ्या संग राहत होत्या, असा वागल्या त्या की ईश्वरानंच बघितलं असेल. शाळेत गेली ती त्यावेळेस एकानं गाडी आणली होती तुमच्यापेक्षा ती चार चाकी. कोणती बेटा?
कुठली होती काय माहिती.
हा, ए कोणाच्या गाडीत बसली तू, असं माझ्या पूजाला बोलली हो ते. तेव्हा पूजाला काय म्हणत होती, ए कोणाची मुलगी हे भंगारवाल्याची?
आई चवताळली, हा माझीच मुलगी आहे, उतरव त्याला खाली. मग पूजाला घेतलं नाही. पूजा रडत रडत घरी आली. घरी आल्यानंतर पूजानं सांगितलं, आई मी तिकडेच होतो, आई मला त्या गाडीत घेतलं नाही हो. म्हटलं ताई, म्हटलं बेटा, पूजाला सांगितलं बेटा त्या गाडीसाठी आपली अवकात नाही ना, त्या गाडीत बसायची तुझी अवकात नाही. ते म्हणे का बाबा? नाही आपण गरीब आहे, आपण भंगारवाले आहे, त्या गाडीत बसायसाठी अवकात नाही आपली बेटा. मग ज्यावेळेस तुम्ही आले होते ना सर तिथं कुठं त्याच्या बापाची हे होती वर्षात, त्यावेळेस ते आलं होतं ना, त्यावेळेस तुम्ही आले होते गाडी घेऊन, त्यावेळेस त्याला म्हटलं बघ माझी पूजा कशी आली, बघ माझी पूजा कशी आली. ते म्हणे राठोड साहेब आयुष्य बदलत असते. म्हटलं देख देवाची शपथ घेऊन सांगतो तुला कसा असते. अरे सोन्या तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल.
बरं आहे का सासूबाई?
हा.
काय चाललंय?
काय नाही, स्वयंपाक केला.
सासरे बुवा पिऊन गावामध्ये धिंगाणा करत होते.
जेवा आता. हा, आजच केले, आजच केले बस.
आजच पेले का?
हो, काम केलं आतापर्यंत.
काम केलं म्हणून पेले का?
हा, इथे काम ते असले इथे बसा नाही.
म्हणते का ती?
काय की काम केलं, दारू पिऊन आले आता.
हा, दारू पेले ना ते, मग त्यांना घेऊन आले, घेऊन आलो. ए पिहू बस आजीच्या आजीपाशी बस बाबू इथं.
बस की हो. बस की हो.
साहेबांना बसू दे ना जरा.
नको नको राहू द्या.
नाही बसा ना, बसा साहेब.
ऐक ऐक, हाय हाय, बसा बसा.
बस.
नाही बसा, आहे ना तुम्ही बसा.
ओके.
आतापर्यंत नाही केले, आज केले आता.
रोज दारू नाही प्यायची.
रोज पितो का पूजेची?
रोज नाही, आजच प्यायले.
आजच प्यायले का? कसं आहे, काम केलं नाही, असू द्या, राहू द्या,
बसा.
नाही नाही, असून दे, असून.
असू द्या, जायचं.
नाही नाही बसा बसा,
नको नको, आवर नको.
अहो, तिथं तिथं नको, तिथं नको, तिथं तिथं
बसा बसा इथे.
मग इकडे बसा ना,
गाणे नको नको.
इथे बसा, इथे सारवलं बसा.
अहो नको. ए तू बस बाबा, तू बसल्याशिवाय तू चेन नाही.
बसा ना,
बस इथं, इथं बोचा टेको आपलं हे बुड टेको, बुड टेको इथं टेको कुठं तरी बाबा, ते नाही तर.
इथं बसा. कुठं
बसा बसा.
बसा? तुला बसा कळत आहे? विठ्ठल माझा, तू काय ते बसा का? नाही चांगलं असतं
अयो अवघड आहे गाड्या.
पुरीला किती पटलं.
पिहो
लईच बघ.
कशी बघते पिवडी.
ते मोबाईल दे बरं एकदा.
पिहो आजोबा
मोबाईल तिकडे
हा हा बेटा, एकच नंबर आजोबा.
जा की आजोबा, कृष्ण आजोबा जा की
नाही
मोबाईल तिकडे आहे.
आजोबाला भेट की, आजीला भेट जा.
अरे
आजी आजी आजी.
आजी नाही पाहायचं.
तुम्ही असं प्याल्यावर ना असं केल्यावर कशी पोरं तुमच्या जवळ यायचे ना, बरोबर आहे का नाही?
खरे खरे
व्यवस्थित टापटीपणे राहिलं नाही, पिलं, चांगले बोललं, हे याला टापटीप म्हणतात का?
नाही का टापटीप आता?
दारू पिऊन.
सासूबाई बा बरं किती जातात. खरंच जा की जरा.
चहा कर ना.
चहा नाही पेत ते आपल्या घरी.
नाही नको, चहा नाही पित मी. आपल्या घरी नाही, मी पितच नाही चहा. ह्याला विचारा, खोटं वाटलं तर.
नाही, प्युअर दुधाचं करते ना पूजा.
माहीत आहे.
दुधाचा नाही आणि कोरा नाही.
बघा मी किती दूध आणलेलं.
नको.
देवा
नाही म्हणतात ते,
अहो
शपथ खोटं नका बोल.
पेत नाही आपल्या घरी ते.
नको, पण मी पितच नाही, चहाच पित नाही मी.
चहा नाही पेत काही नाही.
नाही पिल्याशिवाय नाही तर मग किती
<laughs> बस मग शंभू बस.
हाय हाय. नाही, मी यायचो नाही पुन्हा. <laughs> मला चहा वगैरे नको, काय नाही, नाही पित.
त्याचा येतं काय पाच दूध आहे.
अरे वा, दूध आहे.
हा
बरं बरं, छान छान. नाही, संध्याकाळी मस्त चहा करा, प्या, खावा पिवा, मस्त राहा. हम्म?
पेत नाही ते.
इकडे गेलो होतो, देवाला गेलतो.
कशात कुठे गेली? हा
का साहेब?
बाळा खाली बस की.
बस भाऊ खाली.
काय उभे गाऊन आला वय? बसून आलाय ना? इकडे ये, इकडे ये, हे ये इकडं.
हे पिऊ आहे,
तुला मांडी सुटते का नाही?
पिऊ पिऊ ये आजीपाशी. आजीने हे झाले का विसरली का आजी द्या. दात नाही तर,
बस बस खाली जरा, खाली बस. काय गाण दुखतोय.
दात नाही तर
साहेब थोडं चहा प्या ना.
<laughs> नाही नको,
नाही पेत, चहा पेतच नाही ते
उचमळतंय म्हणा.
उच मारता गाडी चालवायची असते.
तू पूजा तू पे, तू पे रे बाबा चहा.
बस इथे बाळा.
नाही नाही, पूजा त्यांच्या हाताने करत ना.
नाही
एक दिवस आमची आशा आहे,
कोणाची आशा आहे?
एक दिवस
यांच्या घरून दूध आणलं गाई म्हणजे म्हशीचं.
गायचं
टिटू सगळं मोबाईल आमचं वाया घातला.
कुठे आहे मोबाईल? कुठे आहे?
किती लावला टेसनावर
हेच नाव कशाला चार्जिंगला?
चार्ज गेले त्यातले पैसेच नाही आहे, चालू नाही होत ते, पैसे संपले.
का होत नाही? पैसे संपले का?
आता ठेवलं टेसनावर अंदर.
जवळ चहा कर, पेतात, पूजा करते.
नाही पेत जेवायचा नाही दबल
नाही नाही नको, एकदा पण नाही.
एकदा प्या, मी तुमचे पाया पडतो
मी तुमच्या पडतो,
पाया पड.
आता काय करत नाही.
साहेब, मी पाया पडतो.
मी पाया पडतो. ती बॅड कावणी ना, मी पाया पडतो, मला चहा नको.
कोण कोणाच्या?
का
पेत नाही ते, जाऊ दे.
नाही हो, नाही पित मी चहा.
नाही पेत ते, चहाच नाही पेत.
का हो साहेब, लोकांच्या घरी पिता तुम्ही, पिताना जाता तर आम्हाला दुःख वाटते हो.
उचमळत मला गाडी चालवतो. कोणाच्या घरी पिलो? नाही पियत.
ती सांगते मला.
कुठे पिलो मी?
हां खरंच बोल, खरं बोल.
ती सगळ्यात पहिल्यांदा मान ठेवावा लागतो. तुमच्या घरी पण पिलोय चहा मी पहिल्यांदा पिलोय.
हा पेले, खाल्लं पहिलं पहिलं.
मटण पण खाल्लंय, खाल्लंय का नाही? हा मग एकदा बस की, काय चार चार मानपान असतं त्याचं. आपलं आलो गेलो उठलो बसलो बोललो, आलोय बसलोय, चार गप्पा गोष्टी,
नाही नाही
आले बसू द्या.
कसं काय बरं आहे हाय नाही. हम्म?
हा ना कृष्णा
सासूबाईला आपलं खर्चायला पैसे. हा मटण घेऊन दिलं आता.
आता मटण घेऊन दिलं.
हे मटून तूच घेऊन दिला का पाहुणा?
हा पैसे नाहीत म्हणले.
हा मीच घेऊन दिलं.
मला जेवण नाही करत तुम्ही, जेवण नाही करत 40 दिवस.
नाही जेवण वर्षात खायचं नाही 40 दिवस मग.
काय भाऊ जेवण तुम्ही घास नाही खात आमच्या घरी.
नाही हो.
आता पैसे टाकून देईन मग मोबाईलात मी उद्या
कुठं टाकून देता?
मोबाईल मध्ये.
मोबाईल असणे का?
मोबाईलमध्ये.
मोबाईल असणे टाका.
300 रुपये.
हा टाका.
तिकडे ठेवला, चालू नाही होत.
बर बर बर.
थांबा ना आजचे दिवस, सगळं खर्च मी उचलतो, आहे माझेही पैसे.
<laughs>
तसं नाही म्हणत मी, खर्चाचं नाही काय विषय, घरी काम आहेत मला उद्या.
नाही, तुम्ही असं म्हणत असाल की सासूला दिले म्हणून मी बी मोकळा नाही, पण
नाही, सासूला म्हणजे तुम्हालाच दिले तर घरी खर्चायला असं म्हणत तुम्ही काय वेगळं राहिले का?
नाही असं असते साहेब, नाही तसं नाही, पण तिचं बी सगळं काय करावं लागतं ना.
तुम्हाला दिल्यावरती तुम्ही पिऊन येता.
नाही नाही नाही,
आता पिले नाही कुठं नाही, पैसे असले की पिता, त्यामुळे तुमच्याकडे देत नाही.
आता पिवा.
बायको अशी भेटायला पाहिजे होती, बदमाशाले बदमाशच, पण ही ओरिजिनल आहे.
कोणाला? अच्छा, म्हणजे बदमाश. अच्छा अच्छा.
ही इले कसं आहे, इथली गोष्ट सांगितली का खरं म्हणजे खरंच असते इले. तुला रोज बघतो.
अरे जा ना आजोबाकडे.
<laughs>
आजोबा आहे की?
आजोबा आहे ना ते, आजोबाशी ये, आजोबाशी,
नाही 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 माझं पिलू नाही.
आजोबाशी ये, आजोबाशी,
नाही ग माझा झिंगा, नाही ग माझा पुंगा,
आजोबाशी ये,
अगं माझं झिंगूर जा आजीपाशी जा,
आजोबाशी जाय ना,
आजी बस.
आजीपाशी जा, आजीपाशी,
ये ये बाय, आजोबाशी जा. हा आई मापाशी तू <laughs>
आजीपाशी जा. तुमच्यापाशी काय येत नाही, तुम्ही पिता.
आबापाशी नाही नाही येत नाही.
खरे
सासूबाईपाशी काय जात नाही, आपले का जाते कारण सासूबाई पित नाही.
<laughs>
खरे
तुम्हाला काय म्हणायचंय काय?
प्यायचं नाही. आता बघा कृष्णा जा आजोबाकडे
नाही
आजोबा
ये बा,
जा की, अरे
नाही नाही,
नाही येणार ते.
जा ना. बरं जा आजीकडे जा, आजीकडे जा.
आजोबा आहे, आजी आहे.
अरे असं काय, म्हणजे पार्टी बदलली.
<laughs>
पार्टी बद्दल.
चाल बा.
नाही आबा आहे ना?
नाही
मला इथे बस.
नाही, नको नको नको,
आजीकडे येणार.
नको, हे कोणतरी असू दे बेटा, असू दे.
येत नाही ते. आजोबाशी येते आहे ना बाई.
बरं चला, ओके. पूजा काय आईशी बोलायचं काय गाठभेट आलोय सनातनी म्हणून.
काय बोला. <laughs>
हो का
मुलीच्या हाता डोक्यावर हात घे, डोक्यावर. हा बेटा.
गाडी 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 खायचं तर का पाहुणे
प्यायचं ना?
नाही
हा. ओ सासूबाई जाऊ का?
हा या आता कधी येसान?
येतो नंतर. हा
हा
कधी मरता?
कधी येता म्हणता वा.
कधी मरता? आम्हाला आम्हाला मारून काय आता, काय सगळ्याला वनवासी करता का?
नाही कधी मरता,
आम्ही असं नाही म्हणत बा.
ते मरायला पाहिजे.
मी मरायला पाहिजे.
रोज दवाखान्यात न्यावं लागते मला सासूबाईले, मग काय तर कोणी गाडीवर घेऊन जात नाही.
होय.
बाय बाय बाय, लय भारी बाय बाय करते.